सोलापूर शहरात जाती धर्माबद्दल आक्षेपार्ह पोस्ट केल्याप्रकरणी बारा जणांवर गुन्हे दाखल करण्यात आल्याची माहिती पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी दिली आहे.
सध्या सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं आचारसंहिता लागू आहे. या काळामध्ये शहरात शांतता व सुव्यवस्थेला बाधा आणण्याचा प्रयत्न केला तर पोलीस यंत्रणा लक्ष ठेवून आहे. सोशल मीडियावर अशा पोस्ट करणाऱ्यांवर सायबर पोलिसांचा सोशल मीडिया मॉनिटरिंग सेल करडी नजर ठेवून आहे. आतापर्यंत बारा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी दिली.
सोलापूर शहरात मागील एक महिन्याभरात इतर जाती धर्माबद्दल किंवा इतर गटाबद्दल तेढ निर्माण करण्यासारखे पोस्ट सोशल मीडियाला व्हायरल केले, फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर या माध्यमातून अशा स्वरूपाच्या पोस्ट व्हायरल केल्या किंवा शेअर केल्या, या कारणावरून एकूण बारा जणांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. सदरील बारा जण वयोगट वीस ते पंचवीस ह्या वर्षातील विद्यार्थी आहेत. या अनुषंगाने सोलापूर शहर पोलीस दलाकडून सर्वांना आवाहन केलं जातं की कुठल्याही इतर जाती धर्माच्या बाबतीत, इतर गटाबाबतीत तेढ निर्माण होईल अशा स्वरूपाचे मेसेजेस हे व्हायरल करू नये, हे शेअर करू नये आणि अशा स्वरूपाच्या मेसेजेसना रिप्लाय करू नये. अशा पद्धतीने प्रकार निदर्शनास आल्यास योग्य ते कायद्याचे कलम लावून गुन्हे दाखल करण्यात येईल आणि योग्य ती कायदेशीर कार्यवाही प्रस्तावित करण्यात येईल.